नमस्कार, मी suchita. आज आपण खरवसाच्या वड्या म्हणजेच कोवळ्या दुधाच्या चिकाच्या वड्या पाहणार आहोत. तर इथे मी हे गाईचं कोवळं दूध घेतलं आहे. गाई व्यायल्यानंतर दुसऱ्या दिवशी जे दूध निघतं त्याला चीक म्हणतात. तर इथे हा मी घेतला आहे. तुम्ही ते पाहू शकता, पिवळसर कलरचं हे दूध आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, प्रोटीन असतं. त्यामुळे अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत तुम्ही ह्या चिकाच्या वड्या खाऊ शकता. भरपूर प्रमाणात कॅल्शियम यामधून आपल्याला मिळत असतं. तर इथे हे दूध घेतलं आहे. या दुधाच्या वड्या बऱ्याच जण म्हणतात की याच्या निब्बर वड्या होतात, कडक होतात, खाताना रबरासारख्या लागतात. तर ते होऊ नये म्हणून काय करायचं ते पुढे व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर इथे 2 वाट्या मी इथे कोवळं दूध घेतलं आहे. हे थोडंसं आपल्याला गाळून घ्यायचं आहे. जर काही कचरा असेल तर तो निघून जाईल. आपण ज्यावेळी चिकाचं दूध घेतो त्यावेळी त्यामध्ये पाणी घालायचं. जितकं आपण दूध घेतलं आहे, समजा जर 2 वाट्या आपण दूध घेतलेलं असेल तर त्यामध्ये 1 वाटी पाणी घालायचं किंवा जे नॉर्मल दूध आहे आपलं ते रूम टेम्परेचरचं ते दूध त्यामध्ये घातलं की त्या चिकाच्या वड्या अजिबात निब्बर होत नाही किंवा रबरासारख्या होत नाही. तर मी अगोदरच या दुधामध्ये पाणी घातलेलं आहे, त्यामुळे इथे मी पाणी घालत नाहीये. पण जर तुम्ही डायरेक्ट चिकाच्या वड्या जर करायला घ्याल तर त्या तशा न करता त्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता इथे 2 वाट्या मी चिकाचं दूध घेतलेलं आहे. तर इथे 1 वाटी मी गूळ किसून घेतलेला आहे. आता चवीनुसार आपल्याला हा गूळ घालायचा आहे. जितकं गोडसर वड्या तुम्हाला हव्या आहेत त्या प्रमाणात गूळ घालायचा आहे. तर मी इथे थोडासा गूळ बाजूला काढून ठेवलेला आहे आणि विरघळल्यानंतर आपल्याला थोडीशी टेस्ट करून पाहायचं आहे. जर कमी वाटलं तर गूळ यामध्ये आपल्याला घालायचा आहे. या दुधाच्या ज्या वड्या आहेत ह्या 8 दिवस फ्रीजमध्ये ठेवून टिकू शकतात. पण या अगोदर आपण एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता, त्यामध्ये ज्या हा चीक शिजवून त्यानंतर त्याच्या वड्या बनवल्या जातात तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. त्या वड्या 1 ते 1.5 महिना आरामात टिकतात. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर उरलेला सगळा गूळ मी यामध्ये घालणार आहे आणि विरघळून घेणार आहे. इतका गूळ हा दुधासाठी लागणार आहे. यामध्ये तुम्ही अर्धा गूळ अर्धी साखर घातली तरीही चालेल, परंतु पूर्ण गुळाच्या ज्या वड्या आहेत त्या खायला आणखी छान लागतात. तर इथे आपल्याला हे शिजवण्यासाठी मी इथे कुकरमध्ये पाणी घातलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला स्टँड ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला या चिकाचं भांडं जे आहे ते यामध्ये ठेवायचं आहे. अशा प्रकारच्या कुकरच्या डब्यामध्ये देखील तुम्ही हा चीक शिजवू शकता, पण इथे माझ्याकडे अशा प्रकारचा केकचा मोल्ड आहे, त्यामध्ये मी हा चीक शिजवून घेणार आहे. चीक शिजवत असताना एक काळजी घ्यायची की आपण ज्यावेळी या भांड्यामध्ये दूध घालतो, म्हणजेच हे कोवळं दूध घालतो, त्यावर झाकण ठेवायचं आहे, नाहीतर मग खालचं पाणी त्या चिकाच्या भांड्यात जातं आणि वड्या व्यवस्थित पडत नाही. तर इथे हे दूध मी यामध्ये घातलेलं आहे. यामध्ये फ्लेवरसाठी विलायची पावडर किंवा तुम्ही यामध्ये किसून जायफळ घातलं तरीही चालेल. तर इथे आपण थोडंसं जायफळ यामध्ये किसून घालणार आहे. पण जायफळ घातल्यानंतर एक काळजी घ्यायची की दूध आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर मग ते जायफळ जे आहे ते दुधावर तसंच राहतं आणि वड्यांवर काळे डाग पडतात. तर इथे माझ्याकडून जायफळ मिक्स करायचं राहून गेलेलं आहे, पण तुम्ही जर चिकाच्या वड्या करत असाल तर हे जायफळ दुधामध्ये मिक्स करायला विसरू नका. आता यावर असं झाकण ठेवायचं की जेणेकरून यामध्ये पाणी जाणार नाही आणि या झाकणावरही थोडंसं काहीतरी वजन ठेवायचं, म्हणजे अजिबात आपल्या चिकाच्या भांड्यामध्ये पाणी जाणार नाही, वाफ त्याची बाहेर जाणार नाही आणि व्यवस्थित त्या शिजल्या जातील. तर आता साधारण 15 मिनिट आपल्याला हा कुकर गॅसवर ठेवायचा आहे आणि एक काळजी घ्यायची की कुकरची शिट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे, याच्या शिट्ट्या आपल्याला करायच्या नाही आहेत, त्यामुळे वाफेवर ह्या शिजवण्यासाठी कुकरची शिट्टी मी इथे काढून घेत आहे. आणि फुल फ्लेमवर आपल्याला 10 ते 15 मिनिट हा चीक जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. आता 15 मिनिटानंतर कुकर थंड झालेला आहे. मी इथे तुम्हाला वड्या काढून दाखवते. खायला अतिशय छान आणि यामध्ये जायफळ घातल्यामुळे त्याचा सुवासही खूप छान लागतो. यामध्ये मी थोडंसं केशर देखील घातलेलं आहे, तुम्हाला इथे वर दिसत असेल. अगदी छान मऊ लुसलुशीत या वड्या झालेल्या आहेत, अजिबात रबरासारख्या झालेल्या नाही आहेत. खाताना दाताला चिटकत नाहीत किंवा चिटकून बसत नाहीत. एकदम मऊसूद अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. आपल्या आवडत्या शेपमध्ये आपल्याला या कट करून घ्यायच्या आहे. तुम्ही ते पाहू शकता, एकदम लुसलुशीत या वड्या झालेल्या आहेत, अजिबात कोरड्या पडलेल्या नाही आहेत. फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही 8 दिवस या वड्या आरामात खाऊ शकता. फक्त फ्रीजमध्ये ठेवताना एक काळजी घ्यायची की हवाबंद डब्यामध्ये ठेवायचं, म्हणजे या रबरासारख्या चिवट होत नाहीत. तर आजची ही रेसिपी आवडली तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.